नुकसान भरपाई वितरणाचे बरेचसे जे काही यूट्यूबर आहेत ते माहिती देत आहेत, पण शेतकरी मित्रांनो नुकसान भरपाई किती शेतकऱ्यांना मिळणार आहे व तसेच यामध्ये कोणकोणते शेतकरी पात्र राहणार आहेत ही माहिती कोणी देत नाही. शेतकरी मित्रांनो, त्याआधी पुढे जाण्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला माहीत आहे की जे काही तुमचे नुकसान झाले ते महाराष्ट्रातील 34 जिल्हे या नुकसानमध्ये पात्र होते, पण आता काही अशा अटी काढल्या आहेत की त्यामुळे बरेचसे शेतकरी अपात्र होऊन फक्त 5,30,000 शेतकऱ्यांनाच पात्रता मिळालेली आहे व त्याच 5,30,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, राहिलेल्या उर्वरित शेतकऱ्यांना कधी नुकसान भरपाई मिळणार आहे व तसेच जे काही शेतकरी अपात्र ठरले त्यांनी आता काय करायचं आहे ते पण सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की नुकसान भरपाई म्हणजे की नुकसान भरपाई मंजूर झाली तेव्हापासून आतापर्यंत शेतकरी नुसती आशा पाहतात की आज मिळेल उद्या मिळेल, पण अद्याप कोणत्याही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही. शेतकरी मित्रांनो, आता जी वेळ आलेली की त्यात राज्यातील काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे बरेचसे शेतकरी आहेत की ते नुसत्या KYCमुळे अपात्र ठरलेले आहेत. कारण की शेतकरी मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमुळे आचारसंहितामुळे त्या शेतकऱ्यांना नोटीसच आली नव्हती, त्यांची यादी क्रमांकच आला नव्हता की तुम्हाला KYC करायची आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना KYC विषयी माहिती झाली नाही व त्यामुळे त्यांची KYC पूर्ण झाली नाही, त्यामुळे ते अपात्र ठरले. व तसेच काही असे शेतकरी आहेत की त्यांची नोंदणी न झाल्यामुळे पण अपात्र ठरलेत. आता यामध्ये तुमची काही चुकी तर नाही, पण त्यामुळे आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही वितरण होण्यास सुरू झालेली आहे, पण तुम्हाला मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो, राज्याची संख्या पाहता फक्त 5,30,000 शेतकऱ्यांनाच जर नुकसान भरपाई मिळाली तर बाकीचं काय? तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळात डबल तुम्हाला आता तुमचे यादी क्रमांक येणार. बरेचसे जे काही शेतकरी अपात्र आहेत त्यांना यादी क्रमांकद्वारे आपली eKYC करून घ्यायचं आहे. eKYC केल्यानंतर तुमची पुन्हा जाच प्रचार करून तुम्हाला पण जी काही नुकसान भरपाई आहे येणाऱ्या काळात वितरण होणार आहे. व ते शेतकरी मित्रांनो, आता जी काही नुकसान भरपाई होणार आहे ती सरसकट नाही होणार, म्हणजेच की जे काही या नुकसान भरपाईत पात्र शेतकरी आहेत ते म्हणजेच की 5,30,000 शेतकरी यांनाच ही नुकसान भरपाई योग्य ते अनुदान मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीन कापूस नुकसान भरपाई ही तुम्हाला मिळण्यापासून तुम्ही वंचित राहणार आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या यादी क्रमांक किंवा तुमचे जे काही गावामध्ये KYCचे पोस्टर लावले आहेत, म्हणजेच की या KYC करा याबद्दल तुमचा यादी क्रमांक येते व त्यानंतर तुमचे गट नंबर नाव हे येते, त्यानंतर तुमचा पोस्टर लावला जाते, त्यानंतर तुम्हाला KYC करून त्यानंतर तुम्हाला पैसे वितरण होणार आहे. अशा प्रकारची ही अपडेट आहे. व त्या शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकऱ्यांना आता दिलासा मिळाला होता की संपूर्ण शेतकऱ्यांना KYC म्हणजे की संपूर्ण शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार, सरसकट मिळणार, त्यांच्यासाठी थोडीशी दुःखद घटना आहे. कारण की राज्यभरातील पुऱ्या राज्यातील फक्त 5,30,000 शेतकऱ्यांनाच नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामध्ये तुमचा नंबर आहे का नाही हे येणाऱ्या काळात कळणार आहे. त्यामुळे आताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.